नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
येवला तालुक्यात मुसळधार पावसामुळे नारंदी नदीला महापूर आलेला असून नागडे गावाजवळील नदीचा पूल पाण्याखाली गेला आहे. पुलावरून पाणी वाहत असल्याने या पुरामुळे परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. संपूर्ण तालुका जलमय झाल्याने नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झालेला आहे. प्रशासन सतर्क झालेलं असून नदीकाठच्या गावांना इशारा देण्यात आलेला आहे.
माझे नाव बाबासाहेब ज्ञानेश्वर काळे, मी राहणार नागडे, तालुका येवला. रात्रीपासून झालेल्या पावसाने इतका कहर केला आहे की नारंदी नदीला इतका महापूर आला आहे. हा पहिल्यांदा आमच्या पाहण्यात पहिल्यांदा पूर आलेला आहे. जेव्हापासून पूल झाला झाला त्याच्यानंतर एवढा महापूर आलेला आहे आणि अतिवृष्टी झाल्यामुळं तर अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. भारम असेल, डोंगरगाव असेल, सायगाव असेल, येवल्याचे लोक येवल्यालाच रा- थांबलेत, नागड्याकडे लोक तिकडेच आहे, येत येता येत नाहीये पाण्यामुळं. नुकसान अतोनात पिकांचं नुकसान झालेलं आहे. तरी सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना मदत करावी.
नमस्कार, माझं नाव शुभम शिंदे. मी इथलाच रहिवासी, नागडे या गावातला रहिवासी आहे. इथं काल रात्रीपासून अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे. इथं नागड्याचा रस्ता फुल जाम आहे. तर शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. इथं शेतात फुल पाणी आहे आणि नागडा येवला कोटमगाव रोड सध्या बंद आहे. माझ्या पाण्यात पहिल्यांदा पूर आलेला आहे नदीला. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.